माझा प्रश्न असा आहे की एवढा पैसा खर्च झालेला आहे, लक्षात घ्या. आपण असं धरू, एका मतदारसंघात 25 लाख रुपये खर्च झाले. किती होतो पैसा? 25 लाख गुणिले 288, हां, 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायत म्हणजे 288. 288 गुणिले 25 लाख किती तो हिशोब करा तुम्ही. हा पैसा कुठून आला? यातला प्रमुख पैसा जो आहे तो भारतीय जनता पक्ष, शिंदेंची शिवसेना, अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या उमेदवाराकडून खर्च होतोय. सत्ताधारी पक्षाला हा पैसा कुणी दिला? कशासाठी दिला? कॉन्ट्रॅक्टर्सनी दिला, बिल्डर्सनी दिला, काही कामं झाली आहेत म्हणून दिला की कामं होणार आहेत म्हणून दिला? हा माझा प्रश्न आहे. कारण ही जनतेच्या तिजोरीची लूट आहे. महाराष्ट्र राज्य जवळजवळ दिवाळखोरीत गेलेलं आहे, त्याची काही चिंता नाही या लोकांना. केवळ निवडणुका जिंकायचा. महाराष्ट्र राज्य काय कर्ज काढून आम्ही राज्य चालवू, निवडणुका जिंकायच्या आणि जनतेच्या पैशाची लूट करत राहायचं, ही परिस्थिती आहे. विचार करा. 5 डिसेंबरला सरकारला एक वर्ष होईल. एक वर्षात काय झालं याचा विचार करा. मी तर त्याचा हिशोब मांडीनच, पण तुम्हीही कळवा काय झालं महाराष्ट्रामध्ये. जनतेच्या पैशाची लूट झाली, महायुतीमधली भांडणं चव्हाट्यावर आली, महायुतीच्या लोकांनी एकमेकाचे गळे घोटले, एकमेकाला धमक्या दिल्या, विरोधी पक्षाला पूर्णपणे नष्ट करायचा प्रयत्न केला, विरोधी पक्षाला पोलीस लावून हैराण करण्याचा प्रयत्न केला. कसलं राज्य झालंय? आणि फडणवीस म्हणताय हे विकासाचं मॉडेल आहे. हे विकासाचं नाही, हे गुजरातमधलं एकपक्षीय सत्तेचं मॉडेल आहे.